थंडीमध्ये मन भरेल पण पोट काही भरणार नाही. नमस्कार, RP recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. इथे आपण घेतलेले आहेत कोंबडीचे पाय. कोंबडीचे पाय आपण स्वच्छ साफ करून त्याचे नखं वगैरे काढून घेतलेले आहेत. टोपामध्ये ठेवलेले आहे गरम पाणी करण्यासाठी. पाणीसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण एक एक करून सर्व कोंबडीचे पाय सोडून घेणार आहोत, जेणेकरून आपले पाय चांगले गरम पाण्यामध्ये उफळतील आणि त्याच्यावरची सालं आपल्याला पूर्णपणे काढता येतील. कारण आपल्याला हे जो पिवळा कवच आहे वरची सालं ते काढून घ्यायची आहेत. आणि इथे आपलं पाणीसुद्धा मस्तपैकी असं गरम झालेलं आहे. आता एक एक करून आपण त्यातली ती पाय घेऊन त्याच्यावरचं साल काढून घेणार आहेत. कोंबडीचे पाय जेव्हा आपण घेऊन येतो तेव्हा त्यांच्याकडून आधीच आपण नखं कापून घेऊन यायची, म्हणजे आपल्याला नखं काढायचा त्रास राहणार नाही. आता आपण ह्यावरची सालं काढून घेणार आहोत. गरम पाण्यात टाकल्याने एक फायदा होतो की आपण लगेच कोंबडीचे पाय साफ करू शकतो, कारण त्याच्यावरचं ते पिवळं साल असतं ते लगेच हमखासपणे निघून जातं. अशा प्रकारे आपल्याला नखांमध्ये बोटामधून हे कोंबडीचे पाय साफ करून घ्यायचे, पूर्णपणे हे पिवळं भाग काढून घ्यायचं, मग ती खूप छान लागतात. आणि त्याच्यावरची जर कातडी आपण काढली नाही तर मग जेव्हा आपण सूप पितो तेव्हा ती मग पूर्णपणे अशी आपल्या तोंडाला लागते. त्यामुळे सूप करताना नेहमी ही कातडी काढून घ्यायची. तुम्हाला जर रस्स्यामध्ये जेव्हा पाय वगैरे टाकायचे असतील तेव्हासुद्धा ही सालं तुम्ही पूर्णपणे काढून घ्या. आणि आपण पाय आणतानाच त्यांच्याकडून पूर्णपणे पाय साफ करून घेतलेलं, कारण पायांना घाण वगैरे लागलेली असते, त्यामुळे ती आधीच साफ करून घ्यायची आणि 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे आपला एक पायसुद्धा साफ करून झालेला आहे. अशा प्रकारेच आपल्याला बाकीचे पायसुद्धा साफ करून घ्यायचे आहेत. फक्त जेव्हा आपण त्यांना पाण्यामध्ये ठेवू ना तेव्हा गरम पाण्यामध्येच ठेवून ठेवायचे, ते बाहेर काढायचे नाही. आपण एक एक करून त्यांना साफ करून घ्यायचे आणि पाणीसुद्धा एकदम जास्तीचं गरम घ्यायचं नाही, नॉर्मली थोडा पाणी गरम घ्यायचं, नाही तर मग पाय पूर्णपणे गरम पाण्यामध्ये शिजून जातात आणि मग आपल्याला सालं काढता येत नाहीत पूर्णपणे. त्यातला आतमध्ये जो मेन भाग असतो तो सुद्धा सर्व निघतो. त्यामुळे पायांसाठी जेव्हा आपण पाणी गरम करतो ना तेव्हा तो 30 ते 40% होईल इतकंच पाणी गरम करा आणि मग तरच ते पाण्यामध्ये ठेवा. जर पाणी जास्त गरम असेल तर एक एक पाणी म्हणजे एक एक पाय पाण्यामध्ये बुडवून तो साफ करायला घ्या, सर्व पाय एकदम टाकून घेऊ नका. इथे आपल्याला म्हणजे पूर्णपणे हे पाय साफ करून घ्यायचे आहेत, थोडं पण तिथे तो पिवळं जो आवरण असतो तो ठेवायचा नाही. आणि आता आपल्या इथे बोलता बोलता सर्व पायसुद्धा साफ करून झालेले आहेत. पहा, इथे आपण सर्व पाय साफ करून घेतलेले आहेत. अशा प्रकारेच तुम्हाला सुद्धा सर्व पाय साफ करून घ्यायचे आहेत. आता आपण कढई घेऊया. कढईमध्ये आपण पहिले तेल घेणार आहोत, कारण आता आपल्याला सूप बनवायला घ्यायचं आहे. कढई चांगली तापवून घेऊयात. कढईसुद्धा इथे आपली चांगली तापलेली आहे. त्यामध्ये घेतलेलं आहे तेल. आपण तेल तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. तुम्हाला जर जास्तीचं तेल हवं असेल तर तुम्ही जास्त घेतले तरी चालेल. तेलसुद्धा आपलं इथे गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण घेतलेला एक कांदा बारीक चिरून, आपला जेवढा कांदा असेल ना तेवढाच तेल घ्या, कारण मग कांद्याच्या वरती तेल नको आणि तेल कांद्यापेक्षा कमी पण नसावा. आता कांदा आपल्याला पूर्णपणे तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे. ज्यांना कोणाला हिंग आवडत असेल ना त्यांनी कांद्याच्या सोबत हिंग टाकलं तरी चालेल. इथे आपण घेतलेलं आहे आलं लसूण ठेचून, पेस्ट करून नाही घ्यायची, आलं लसूण आपल्याला ठेचूनच घ्यायचं आहे. आता कांद्यासोबत आपण आलं लसूणसुद्धा चांगलं शिजवून घेऊयात, म्हणजे असं नरम होईपर्यंत, लालसर आलं लसूण आणि कांदा होईपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. इथे आपला कांदा आणि आलं लसूणसुद्धा चांगले शिजलेले आहे, कांदासुद्धा नरम झालेला आहे. त्यामध्ये आपण घेतलेला 1 चमचा होईल इतकी हळद, 1 चमचा म्हणजे आपण लहान चमचा हळद घेतलेली आहे, एकदम मोठ्या चमच्याने सुद्धा घ्यायची नाही, जास्त पण पिवळा पिवळा नको. आता हळदसुद्धा आपल्याला कांद्यासोबतच शिजवून परतून घ्यायची आहे. आपण इथे हळदसुद्धा कांद्यासोबतच मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण एक एक पाय त्यामध्ये सोडून घेणार आहोत. सर्व पाय आपल्याला या आलं लसूण कांदा जो आपण शिजवून घेतला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यांना आता मस्तपैकी आपण ह्या ग्रेव्हीमध्ये पूर्णपणे मिक्स करून घेऊयात, जेणेकरून आपली ग्रेव्ही पूर्णपणे पायाला लागून जाईल. आणि ह्यामध्ये आपण ना गरजेनुसारच पाणी घ्यायचं, पाण्याचं प्रमाण एकदम जास्त पण नसावं आणि कमी पण नसावं, कारण मग जास्तीचं पाणी झालं तर मग सूप पूर्ण पाण्यासारखं लागतो. आपल्याला थोडासा जाडसर असं सूप हवा आहे. इथे आपण 2 वाटी होईल इतकं पाणी घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आपल्याला त्यामध्येच. आणि आता ह्यांना परत एकदा आपण अलटीपलटी करून घेणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर त्यामध्ये तुम्ही अर्धा चमचा होईल इतकी धणेपूडसुद्धा मिक्स करायचे, कारण धणेपूड मिक्स केल्यामुळे चांगली असा स्वादसुद्धा छान येतो आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. म्हणून आपण इथे अर्धा चमचा होईल इतकी धणेपूडसुद्धा मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण ह्यावर झाकण ठेवून हे शिजवून घेऊयात 10 ते 15 मिनिटांसाठी. मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आपल्याला, एकदम फास्ट गॅस पण नाही करायचं, नाहीतर मग ते करपून जातील. इथे आपले 15 मिनटं झालेले आहेत आणि मस्त असे पायांना उकळ आलेली आहे. ग्रेव्हीसुद्धा आपली पूर्णपणे इथे मिक्स झाल्यामुळे असं सूपला आपल्या उकळ आलेली आहे, कारण आपल्याला इथे पाय 10 ते 15 मिनटं पूर्ण मंद गॅसवरच उकळून घ्यायचे आहेत. आपण आता ह्यामध्ये घेतलेली भरपूर सारी कोथिंबीर, कारण कोथिंबीरमुळे पाया सूपला खूप छान अशी टेस्ट येते आणि वाससुद्धा खूप छान येतो. आणि इथे आपण कोथिंबीरसुद्धा मिक्स केलेली आहे आणि मस्तपैकी असा इथे आपला चिकन पाया सूप जाडसर असं तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.